तर मी आज तुम्हाला गाणारे प्राणी याची गोष्ट सांगणार आहे. एक शेत शेतकरी असतात जो बैल सारखे मोठे मोठे प्राण्यांचं शेतासाठी काम कर वापरत असतात. तिथे एक गाढव होतं जो पोतं सगळे जड सामान घेऊन जात होतं. पण आता तो म्हातारा झाला होता. हे पोतं उचलणं, जड वस्तू पाठीला घेऊन जाणं हे काही जमत नव्हतं त्याला. तर मालकाने शेवटी रागात येऊन त्याला हाकललं. तर मग तो थोडी दुरीला जाऊन बसला आणि विचार करू लागला की आता कोण मला घेणार, कोण मला खाणं पिणं देणार. तर मग त्याच्या मनात आलं की आपल्याकडे गाण्याची कला तर आहे, आपण खूप चांगलं गाऊ तर शकतो. तर मग तो गाणं गाता गाता जात होता. तेवढ्यात तिकडनं भावभाव करत कुत्रा येत होता. तर मग गाढव विचारत होतं, अरे काय झालं कुत्रा, असं घाबरलेलं का दिसतोय? तर मग कुत्रा म्हणतो, ए मी घराचं एवढं रक्षण केलं पण तरी माझ्या मालकाने मला हाकलूनच टाकलं. तर मग गाढव म्हणतं, तू घाबरू नकोस, आपण शहरात जाऊ, गाणे गाऊ, पैसे कमवू आणि आनंदित राहू. तर मग ते गाणं गाता गाता जात होते. तेव्हा तिकडनं मांजर म्याव म्याव करत येत होती. ती पण घाबरली होती. तर मग गाढवाने विचारलं, काय झाली मांजर, तू एवढे का घाबरली आहेस? तर मग मांजर म्हणते, मी उंदरा मारून खाऊन मालकिणीचं घर स्वच्छ ठेवलं, पण तरी मालकीणने मला हाकलूनच टाकलं. तर गाढव म्हटलं, काही हरकत नाही, तू घाबरू नकोस, आपण शहरात जाऊ, गाणे गाऊ, पैसे कमवू आणि आनंदित राहू. तर मग ते गाणं गात गात चालले होते. तिकडनं उडत उडत कुकू चुकू करणारा कोंबडा आला. तो भीतीने थर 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 कापत होता. आणि मग इकडे गाढवाने विचारलं की अरे कोंबड्या, तू एवढं का घाबरलेला आहेस?
तर मग कोंबडा म्हणतो, घरात पाहुणे आले आणि माझे चिकन बनवून खाणार आहे असं म्हणतात आहेत. तर मग गाढव म्हणतो, काही हरकत नाही, तू घाबरू नकोस, आपण शहरात जाऊ, गाणे गाऊ, पैसे कमवू आणि आनंदित राहू. तर मग ते लोक चालले होते. रात्र झाली होती, अंधार झाला होता. गाढवाला वाटलं की आता जंगली प्राण्यांपासून भीती आहे, तर मग आपण आता कुठे थांबायला पाहिजे, उद्या आपण पुढच्या प्रवासाला लागू. तर मग असा विचार करून गाढवाने म्हणतो, ए कोंबड्या, जरा झाडाला चढून बसून बघ, आजूबाजूला कुठे घर आहे का जिथे आपण थांबू शकू. तर मग कोंबडा लगेच भुरभुर पंखे आपल्या फरफरत जा झाडाला जाऊन बसून बघू लागलं की कुठे घर आहे. तर मग खाली उतरून त्याला दिसलं एक छानसं घर आणि तो परत गाढवाजवळ येऊन म्हणू लागला, गाढव दादा, गाढव दादा, तिथे थोडे दुरीला एक घर आहे, आज आपण तिथेच आराम करू. तर मग ते गेले. तर मग गाढवाने डोकून पाहिलं, तर मग तिथे तीन चोर गप्पा मारत बसले होते आणि त्यांच्यासमोर छान छान पदार्थाची प्लेट ठेवली होती. त्याला बघून गाढव दादाचं पाणी तोंडात ना पाणी टपकत होतं. तर मग कुत्रा म्हणतो की मलाही बघायचं आहे. तर मग गाढव म्हणतो, बस माझ्या पाठीला. तर मग तर मग सगळे झोप तर मग ते नाही मग ते वेगळे वेगळे दिशेला झोपले. आधी तरी त्यांनी बघितलं तर कुत्रा म्हणतो, वा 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 वा, क्या चांगले पदार्थ आहे. तर मग मांजर म्हणते, मला पण बघायचं आहे. तर मग कुत्रा म्हणतो, बस माझ्या पाठीला. तर मग हे मांजर पण कुत्र्याच्या पाठीवर बसून बघितलं तर तिलाही चांगलं वाटलं. मग शेवटी कोंबडा बसलं. एकाला सगळे एकमेकांना बस एकमेकांना राहिले. तर मग गाढव म्हटलं की आपण यांना गाणं म्हणून दाखवायचं का, कदाचित खुश होऊन आपल्याला घरात घेतील आणि खायला प्यायला देतील. कुत्रा म्हणतो, वा क्या मस्त कल्पना आहे.
कोंबडा आणि मांजर पण म्हणते, हो हो, क्या मस्त कल्पना आहे. तर मग गाढव तोंड उघडतो गाण्यासाठी, तर ढॅचू मांजर कुत्रा भाव आणि मांजर म्याव म्याव आणि कुकू कोंबडा. तर मग असं करत होते. तर मग तिघे चोरांनी खिडकीकडे बघितलं. तर मग त्यांना वाटलं की कोई भयानक प्राणी आवाज करतोय, म्हणून तिघी जंगलाच्या दिशेने गेले. तर मग कुत्रा दार मग ते दारापाशी, कोई दाराच्या बाहेर आणि गाढव दादा थोडी दुरीला जाऊन झोपले. मग चोरांना वाटतं की या प्राण्यांनी आपल्याला घाबरून घाबरवलं की काय. एक चोर म्हणाला, मी बघून येतो. तर एक चोर डबकत डबकत गेला घराच्या तिथे. कुत्रा कुत्रा झोपला होता. तर शिकारीचा पाय पडला कुत्र्याच्या शेपटीला. तर मग कुत्रा ओरडू लागला, भावभाव करू लागला. कुत्र्याला बघून शिकारी पळाला. तर मग शु मग मग तो पडला मांजरीला. त्या म्याव म्याव करत मांजरीने आपले नख उघ उघडले आणि शिकारीला फार नख मारले. तर मग मांजरीलाही बघून घाबरून पळाला शिकारी. मग शेवटी पडला गाढवाला. गाढवाने तर लाथा मारल्या. तर मग आणि मग सारे चोर घाबरून पळून गेले. आणि मग या तिघ या तिघांनाही फार हसू आलं, <laughs> करून हसत होते. मग जेवण केलं आणि अशा प्रकारे त्या प्राण्यांनी चोरांना पळवून लावलं. अशी होती गाणारे प्राणी याची गोष्ट. बाय.